माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या अर्थात अमृत महोत्सव वर्ष पदार्पणानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय नाट्य महोत्सवाला उदंड प्रतिसाद लाभला आहे. एका लग्नाची पुढची गोष्ट आणि कुटुंब कीर्तन या सुप्रसिद्ध अशा दोन विनोदी नाटकांची पर्वणी नाट्यरसिकांना पाहायला मिळाली आणि हे दोन्ही प्रयोग हाऊसफुल झालेले पाहायला मिळाले.
यांचे अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण काल 2 तारखेला मला 74 वर्ष पूर्ण झाले आणि 75 वर्षात मी पदार्पण केलं. खरं तर माझी कालच केलं की अगोदर केलं हे मला का आठवत नाही. मी तेव्हा लहान होतो ना, कसं आठवणार. पण शाळेमध्ये माझी मात्र 2 जून तारीख आहे, नेहमीच्या 1 जून 2 जून, त्यामुळं नक्कीच म्हणजे तेच आपल्याला म्हणावं लागेल. आईने मला सांगितलं होतं, म्हणजे सांगितलं मोठं झाल्यानंतर आपण विचारतो ना जन्म तारखेला त्याप्रमाणे की तुझा जन्म ऋषीपंचमीला झाला आणि त्यावेळेस शनिवार होता. आता ऋषीपंचमी कधी अशी जून महिन्यात येत नाही, फार फार तर ऑगस्ट सप्टेंबर असेल, ते 31 ऑगस्ट वगैरे आपलं गणपती येतो कधीतरी, नाही तर जास्त करून ऑगस्ट आणि सप्टेंबर वगैरे असतं किंवा ऑगस्ट एंडला वगैरे असतं. मग खासदारकीच्या निवडणुकीला मी उभं राहिलो. उभं राहिल्यानंतर आमच्या सर्व ज्येष्ठांनी काही जाणत्या मंडळींनी सांगितलं, तुमची काय ती जन्मपत्रिका केलेली असते ना, कुंडली आणि पत्रिका, ती बघू जरा, आपण सातारला जायचं आहे आणि ते त्यात भविष्य पाहायचं आहे. म्हटलं माझ्याकडे असं मला वाटत नाही, पण गेलो त्यांच्यावर सातारा. मीनाक्षीताई पाटील म्हणून आपल्या माजी मंत्री होत्या, ते मला तिथपर्यंत घेऊन गेले. गेल्यानंतर तिथे गेलो. सॉरी, या नाटकाचा चांगला वेळ मी घेतोय तुमचा, त्याबद्दल थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो. तर तिथे गेल्यानंतर भटजीने विचारलं काय कसं काय, पंडितांनी विचारलं की म्हटलं आईचं म्हणणं आहे की शनिवार होता आणि ऋषीपंचमी होती. मग त्यांनी मागचे पुढचे पंचांगातली तारखा काढल्या. म्हटलं 2050 साली शनिवार आहे ऋषीपंचमी लागलेला, म्हणजे माझा जन्म 2050 कुठला ते सप्टेंबर असं असेल. पण आता झालं इतकी वर्ष तो जूनमध्ये मी 2 जूनला साजरा करतोय किंवा लोक करतात, शुभेच्छा देतात, त्याप्रमाणे आता ऑफिशियली आपण 2 जूनला समजायचं, शाळेत टाकलेली जन्मतारीख त्याप्रमाणे नोकऱ्या बिकऱ्या सगळ्या असतं आपलं जे असतं त्याप्रमाणे. तर त्याच्यामुळं म्हणजे आता आपलं 100% म्हणायला हरकत काय, 2 जूनला माझा 75 वर्ष जन्म झालेला आहे.